चिमूरमध्ये खुनाचा गुन्हा अवघ्या 3 तासात उघड. नेहरू शाळा परिसरातील खून प्रकरणी तिघे आरोपी पोलिसांच्या ताब्यात. दारूच्या नशेत झालेल्या वादातून तरुणाची हत्या, पोलिसांची जलद कारवाई. चिमूर पोलिसांची कामगिरी, अनोळखी आरोपींना तात्काळ अटक. चिमूर शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नेहरू शाळा परिसरात झालेल्या खुनाच्या घटनेत चिमूर पोलिसांनी अवघ्या 3 तासात अनोळखी आरोपींचा शोध घेऊन तिघांना अटक केली आहे. दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी फिर्यादी श्रीमती उषा प्रभाकर उताने यांनी पोलीस स्टेशन चिमूर येथे तक्रार दाखल केली होती. त्यांचा मुलगा आकाश प्रभाकर उताने याच्या डोक्यावर अज्ञात इसमांनी मारहाण केल्याने तो गंभीर जखमी अवस्थेत आढळून आला आणि उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन चिमूर येथे गुन्हा क्रमांक 02 वर्ष 2026, कलम 031 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता दारूच्या नशेत झालेल्या वादातून झटापट होऊन खून झाल्याचे प्रथमदर्शनी तपासात निष्पन्न झाले. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे आणि पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. या पथकाने अवघ्या 3 तासात सुजल विलास सोनवाणे, छगन मोहन दिगोरे आणि अनिकेत शेषराव साखरकर या तिघा आरोपींना अटक करत गुन्हा उघडकीस आणला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.